आईच्या आता
एक महिना झाला पण असं वाटतच नाही का आई नाही आहे. पण आई नाही आहे इथं तर एकदम सुनं सुनं वाटतंय. बोलता बोलता एक महिना होऊन गेला. एवढं दुःख असूनही पोळ्याचा स्वयंपाक बनवावा लागतोय. आणि आज एकादशी आहे. एकादशी असल्यामुळे पण पहिला महिना असल्यामुळे पोळ्याचा स्वयंपाक बनावाच लागतो. आता इकडं पोळ्याचा स्वयंपाक चालू आहे. जगात सगळं भेटतं पण आई भेटत नाही. आणि आई इतकी माया. आता आई असती तर असा स्वयंपाक बनवावंच नसता लागला. आई आम्ही बसायचो आणि आई स्वयंपाक बनवून जेवू घालायची. आणि आज अशी वेळ आली आहे की आई निवांत जाऊन बसली फोटोमध्ये आणि स्वयंपाक बहिणींना बनवावा लागतोय. इथून मागं असं कधीच नव्हतं. दिवाळीला आली की फक्त तोंडातून शब्द काढला, आई आम्हाला हे खायचं, की आई लगेच दुखत असो काही असो की आई बनवून खाऊ घालायची. इतकी माया आईमध्ये असती आणि आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही. कितीही म्हटलं की आम्ही आईच्या ठिकाणी, पण आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही. आई जेवढं कुठलाही मनामध्ये स्वार्थ न ठेवता जीव लावते तेवढा कुणीच लाव. आज ती मायेची सावली, मायेचा सागर जाऊन एक महिना झाला, पण सगळं डोळ्यापुढं येतं. तिचं चालणं, तिचं बोलणं, तिचं बसणं, सगळं सगळं डोळ्यापुढं येतं आणि अजूनही विश्वास नाही बसत. आई अचानक गेली आणि अजूनही विश्वास बसत नाही की आई या जगात नाही आहे म्हणून. असं वाटतं कुठं ना कुठं आई आहे. जगामध्ये सगळं भेटतं पण आई कधीच भेटत नाही. आई म्हणजे आई अचानक गेल्यामुळं इतका धक्का बसला की असा विश्वासच ठेवू शकत नाही की आई गेलेली. आणि आई, माझी आई ही माऊली होती, साधी भोळी माझी आई, जी सगळ्यांना आवडली तीही देवाला आवडली. आज एकादशी आहे आणि ही मोठी एकादश आहे कार्तिक महिन्यातली, त्यामुळे 2 किलो साबुदाणाही भिजत घातला होता. आदल्या दिवशीच साबुदाणा घातला होता भिजत. 1 किलो बटाटे उकडले, कारण काहींना एकादश असते आणि काहींना नसते. तर इकडं भात केलेला आहे.
कारण एकादस असतानाही पण आई ही सवाशीण होती, म्हणून पोळ्याचा स्वयंपाक पहिल्या महिन्याला पोळ्याचा स्वयंपाक बनावा लागला आणि उपवासाचाही काही केलं. आता काही गॅसवर काही चूल अशी पेटवली होती आणि स्वयंपाक दोन्हीकडेही चालू होता, कारण स्वयंपाक जास्त होता म्हणून चूलही पेटवली होती. आता इकडं डाळीला चटका द्यायचं काम चालू आहे आणि तिकडं दूध तापायला ठेवलेलं आहे. भाज्यासाठी कांदा कापते बहीण.
सब्जा नाही टाकीत ना?
टाक ना असला तर.
अजून काय आणू का?
आज बनवताना काढ जरा.
टाक.
काय झालं बाई बबल्या? कांदा ताई धुवून घ्यावा लागेल.
दाराला काही कोणी काम सांगत नाही, पण दादा म्हणतो मग भूक लागत नाही, काही हालचाल झाली नाही का.
नको नको, बारीक मस्त. म्हणजे अजून आधी चाळणीने वाटून घेतलं ताई.
कडे हलत.
Sangamneri swaad.
थोडेसे पालकाचे पानं पाहिजे. फोटो काढ बाबा.
ते ती म्हणे अशी कुरकुरीत भजी
चांगली होत्या, मऊ होत्या, अशी निब्बर नाही होती. आता जास्त भजी.
मागं.
ए श्रद्धा, तुझ्या मला पापड देते का?
मी येते हा.
Sangamneri swaad.
थोडेसे पालकाचे पानं पाहिजे.
फोटो काढ बाबा. ते ती म्हणे अशी कुरकुरीत भजी
चांगली होत्या, मऊ होत्या, अशी निब्बर नाही होती. आता जास्त भजी.
मागं.
ए श्रद्धा, तुझ्या मला पापड देते का?
मी येते हा.
बस झाले, बस झाले.
पहिले चुली पैसे हे करायचं ना, झाकून ठेवायचं नाही एखादं कुत्रं बित्रं आलं तर.
हा, ते
जाते ना.
हा.
मला पालकाचे पानं द्या ना. जाय दे बबलू.
आणि वळवणी करताना नुसतं दूध हे करायचं आहे का त्यात पाणी टाकायचं आहे?
गुळवणी आपण दूध टाकतो थोडस, कारण काय किती लोक खातात पण आणि पाण्यावर नाही का.
त्या याला इकडून दगड लावला, तो दगड घेऊन तिकडून ती कढईला तिरपी होती बरं का ती कढई.
आता तू लय इकडं बस, इकडं होईस.
हा, नाही नाही, कढईला इकडून दगड लावतो, ती तिरपी होती ती कढई. ए नको श्रद्धा, त्या बाटल्या चालू होईल असं ना, त्या बाटल्या.
गार नाही झालं ना?
वरती का खालती?
होऊ दे ना गार मग. एका ताटलीत हलवून दे तू. आणली का रे बाबल्या?
आणती तर.
उलट नाही, उलट नाही, पण
मोठे मोठे कर ना आता. अगं निवद निवद किती करायचे त्यांनी?
एक फोटोला एक गाईला.
पाण्यात पण टाकायचे का?
हा?
पाण्यात पण?
नाही नाही. ते फक्त फोटोला दाखवा लागतं सगळं गाईला. आता ना यो गाईला करते आणि अखंड पोळी फुटून टाकायची. बबलू पाहिजे तुझ्या किती
नाही, पाण्यात पण टाकायला आहे का नाही?
नाही का, ते तेराव्याच्या दिवशीच राहतो.
हा का?
खिडक्या का बंद केल्या? गरम नाही होणार तुम्हाला?
बाली. ए बाबले, अरे तुझ्या म्हणा झालं.
दादू,
तिथं आले दोन दोन दिवस.
ए दादू.
ए थांबा, इकडं बोलवून जेवायला.
माझ्या मायचं दरवर्षी भाऊने भाऊजाईने आईने जास्त तरी भाऊ दरवर्षी कोण येतो.
तरी घाबरू नको हा. हे हुंडा भरला ना त्याच्यामुळे ती लोक म्हणलं नाही
लोक आहे ना, त्याच्या माहेरचा लागो, तुझ्या आईच्या माहेरचा
कोणी कोणी पण हिच्या मायाचं कोणी आलं नव्हतं ना. मग ते वहिनीचं फोन आलता, सोनू येऊ राहिलं म्हणे घेऊन.
किशोर भाऊचा.
किशोरचं येत किशोरचं 12 महिने दोनदा तीनदा ये 8 दिवस आमंत्रण ये, पुढच्या दारानं मागच्या दारानं पुढच्या दारानं मागच्या दारानं
आता सगळं बंद, सवासनी नाही, कोणीच नाही. एवढ्या 20 आणि 21 सवासनी.
जी बाजू कच्ची त्याची बाजू अशी पलटी.
स्वयंपाकाला नव्हतं बाई कोणाला.
आता ही बाजू भाजली ना, ही इकडे मार.
सवासणी होते आता अश्विन गेली ती शिर्डीला.
हा.
द्यावं कपीच बापाला आधी वाढून द्या बरं, दोन पोळ्या, एवढा मोठा भात, भजे. निखिल म्हणे काकू संग जाय अण्णाला वाढून द्या.
तिचा अन्नामध्ये जीव नव्हता अजिबात.
एवढं मोठं वाढून दिलं आधी त्यांना जीव घाला म्हणे, मग आपण जेवू.
अण्णाला तेच आठवण यायची. अण्णा म्हणायचे एवढे मोठे भजे पोळ्या सार असं
आणि तिच्या हातच्या पोळ्या लय आवडत त्यांना. कधी काय म्हणलं एक होईना पोळी दिली त्यांना, म्हणलं दोन पोळ्या द्यायची. मग सणाचं ते मी सणाचं मग मंदिरात
आता पंक्तीच्या वेळेला होत्या का हो तुम्ही काकू?
कशाचं?
जून महिन्यात पंढरपूरची पंगत आली.
मग?
किती वाढलं तिच्या हाताने आमटी भाकरी तू होती ना.
हा. शिरा होता.
चुरून वाढलं, बायांना वाढलं आणि वरून
आमटी दिली नाना.
सवासणीला कधीच मोजक्या नाही झाली, 20 20 21 अशा सवासणी असायच्या.
आता जाऊ दे म्हणे, कोणाच्या
पुरणपोळी.
आणि ती कोण कोण बनवीन, हिच्या मम्मी सुद्धा वाट नव्हती पाहत, एकटीच उठाय त्या गायकवाड आत्या म्हणे ती लाईट.
तीनदा उठायची, तीनदा उठायची आणि रात्री पुरण करून ठेवायची. इतक्या दोन दोन टोपली शिक लागली असती.
पायाला आहेच पडकं गुंडळे.
हा, पायाला.
तुझ्या आई नव्हती माझी सासू त्या बाईच्या वेळेस भेटायला आलती. काकूनी तिथून फोन करून सांगितलं, रंजना सासू साडी दे म्हणे. ते आठ आठ त्या दिवशी रडत होते.
हा, या जाते त्या.
करायला करायचं. आता माझ्या सुमन आत्याचं कशाचं ऑपरेशन झालं ना, मी तू सांगत होती.
लगेच 100 रुपये काढले त्या त्या म्हणजे धर बांगड्या भरा.
तिला तेच लय होतं, तेच काम आलं मग.
नाही करायला नाही ना, ह्या बाई, पैसा म्हणजे सर्वस्व नसतं, पण तिने जे दान
तिला तेच म्हणलं होतं आधी 2 दिवस तेच.
इच्छा बी पाहिजे, माणुसकी पाहिजे. ह्या बाई,
तिची इच्छा ती स्वतःला नव्हती खात माहिती का, स्वतःला नव्हती घेत ती बाकीच्यांना
आता आता या उन्हाळ्यात आणि मागून पुरीवर रस प्या द्या, मी आहे पण या, मी गेलो कोण नाही बोलवायचं.
हा.
आता या उन्हाळ्यात.
हीच आत्यामध्ये यायची, बाकी कोणच नाही. <laughs> बाकी तर दोन्ही तर येतच नव्हत्या.
तर मग पुरी होता ना, म्हणजे कधी आलं पाहुणे असो रावळे असो सगळा रस प्यायला बोलून घे.
पोरांना सुद्धा बघायला.
येते बाई, काही असो नसो, आईवर हातावर हात ठेवला.
नाही बाई, काय आई सारखं आईचं तर कोण.
आईचं कोणीच नाही होऊ शकत.
पोळ्यालाच भारी करू राहिली तू. ते काय?
आई
तिच्या आईची इतकं दोन टोपले शिक लागली असती.
आता ही मारून हे नाही, अशी कर. हा हा हा.
शेवट एक लाटू पण.
नाही, आता हे काय लगेच एवढी लाटली का एक तीच तुझ्या हातानेच उंडा भरायचा, म्हणजे बरोबर आपल्या याच्यात जजमेंट बसतं. दुसऱ्याने भरून उंडा दिला ना की मग हा.
फुटत मग.
तिने थोडस तिच्यासाठी जगायला पाहत होत.
8 दिवस आधी ऍडमिट केला असतं, सलाईन दिला असतं.
रांगोळी बिंगोळी पाय काढतो
नानी कोण?
आली ना, आली आली. मी पण गोळ्या आणून दिली.
आले ना.
आली ना, गोळ्या आणून दिल्या आली.
बसा. मी लगे याला जमत नाही, जे काढून मला मी जातो.
आजी उद्या येतो बाई. काही असं का मग परत येतो.
मला एक आणलं आणि तुम्हाला एक.
हा, बरं.
आम्ही बसलाच लागतात.
आपलेच पैसे आपलेच पैसे सोयाबीन 4-4.5 हजार रुपये.
परत असे गॅसच्या टाकीचे पैसे तिच्या नावावर पडायचे.
ट्रान्सफर
नाही ना, ते बायांच्या नावावर आहे ना भाऊ.
हा, त्यांचं तुझ्याचं आहे.
मग आता इथं आला आधार कार्ड काढेल, हिच्या नावावर करून.
मग एक काम करा, डायरेक्ट सुनीताच्या नावावर ट्रान्सफर करा.
इथं आधार कार्ड नाही ना.
हा, तर 2 वर्ष झाले बरं का, मी याला आधार कार्ड सुनीता
पण मग आधार ऐकतच नाही.
पावती आहे ना, पावतीवर.
पावती आहे, पण मग ते आधार कार्ड
सुनीताचं आधार कार्डच काढलं नाही.
याला
त्याला मी बरं का, सांगितलं होतं, ते आपलं कॉलेज आहे ना, PGP college, त्याच्या समोर एक हे, तो बडबड बडबड करून आहे ना, समजा दिलं होतं तुमचं देऊन आधार कार्ड काढून देतो.
नाही ना, परत गेलाच नाही ना.
बरं.
चार चार पाच पाच गाडगे मारायचे लोक.
केलं तर तुमचं आहे तसं चालू राहील.
हा. नाही, ते बंद
आता वहिनीची मृत्यूची नोंद केली का तुम्ही ग्रामपंचायतीत?
मिळाला नाही कधी मृत्यू दाखला मिळाला का?
आता लय ठिकाणी लागणार बरं का तुम्हाला.
बऱ्याच ठिकाणी त्या बँकेत
म्हणजे अकाउंटमधले पैसे काढायचे असले तरी तो मृत्यू दाखला लागणार.
तुमचं जॉईंट खातं नाही ना?
साक्षी,
लय मदत केली पण यांनी. म्हणजे जवळ झालाय, लय मदत केली.
पहिल्यापासून कामाला येणार.
पाहिजे त्यांनी असं.
फक्त मला सांग बाबा.
तुम्हाला एकच मुलगा आहे का तो की दोन आहे?
पण सगळ्यात पुण्याचं काम करतो. नाही, आता समजा थांबूच.
काम दे. बेकार अंधार येतो.
बरोबर.
ज्याचं झटक्याला झटके झालं ना, तो लगेच खायला लागला.
काय ते आतमध्ये जो प्रवास असतो ना, तो आनंदच झाला पाहिजे.
काय होतं मग, तिला तकलीफ रोज आलो, काय उपयोग आहे तुम्हाला? आता हे चालू द्या, आपण माया जायामध्ये त्रास आहे.
मम्मी.
हा हो.
चैताली, एक ग्लास भरून ठेव.
काय देऊ?
पाणी भरून, एक ग्लास भरून फक्त पाणी.
फक्त खाली की पाणी घेऊन येऊ?
पाणी.
फराळाचं ठेवलं होतं ना? फराळाचं बी ठेवलं होतं.
नाही, अजून फराळाचं नाही ठेवलं.
एखादं प्लेटमध्ये ठेवलं.
आता ते गाय तिथं पुरलेली ना दादा.
एकादशी राहायची का?
एकादशी नव्हती राहत.
तिथं काय जाऊ ठेवून दिलं.
ते गाईला देते ना का?
इथंच आहे ना ग?
इथं इथं माझ्या पायापाशी. इथं इथं मुडकं होतं.
मग कळतं ना, येतच मग. पाणी टाकायचं आहे थोडं.
या भेंडीला सुद्धा भेंड्या लागलेल्या बा.
भेंड्या लागल्या.
नाही, काप झालेलं त्याला. आणि मग आम्ही त्याच्याकडे कट केलं होतं. आई बोललं त्यांना, आई म्हणे याला काही कळत नाही म्हणे, राहून द्यायचं नाही, जर वल्ला होऊस तर राहिला तर निघाल.
ते मी सांग
काय झालं भाऊ आता?
जेवायला बसले का आता? ताट वाढायचे वेळेस आणि
खिचडी नाही ठेवली का? त्यांनी ते खिचडीच्या याच्यात पण तूप टाकलं.
ठेवू का? आजी कुठे?
पटकन आणा वाढ. बाकीचे माणसं
बरं आहे, बरं आहे.
बाकीचे ते करायचे होते ना ताटं का झालेले आहे.
तुम्ही जेवा.
आम्ही एक एक घास.
नाही नाही, तुम्ही तिघे बस.
जेवा नाही. अजून जेवा तुम्ही.
तुम्ही उरकून घ्या. ते ज्या तिघींना दे आधी बसून.
तुम्हाला सांगा काका, तेराव्याच्या दिवशी 30-35 सवासणी झाल्या.
हा.
आईचा घ्या, मग आत्याचा घे म्हणून.
सगळे पाहिले मी, फेसबुकला अख्खे टाकलेले. हा. रात्रीच पाहत होतो मी सगळे.
आम्हाला अश्विनी दाखव.
कुरड्या करताना हे.
युट्यूबला आहे का आता ते? मला आहे ना मी बरं का, उन्हाळ्यात मी सुट्टी, उन्हाळा संपत संपत आला, मला म्हणे तुला चिक खायला भाऊ भिजत घातले.
युट्यूबला, हा.
किती घातले आम्ही? एक पायली म्हणजे मी एवढी एक पायलीचं चिक खायली.
जाऊ दे, लेकरं बाळ खात्या, परत परत काय करतो का माणूस? थोडं केलं तर पणाश येत नव्हतं.
मला त्या खारुड्या पाठवल्या होत्या.
हा.
खारुड्या केल्या त्या मला हा.
लय खायची नाही पण एक
आणि
बनवायचं नाही, दुसऱ्याला पटकन थोडंसं.
हा.
अहो, आमच्या कोणीच नाही वाढू लागलं.
आणि तिकडून शेवाया करून आली का तिथे येणार, पाठी उघडणार, एवढं राहून.
काही
हा.
जे त्यांच्या बापाच्या आवडीचं होतं नाही भात भात लय आवडायचा तिला, भात लय आवडायचा.
बरं का काका, तेराव्या दिवशी आम्ही लाग सवासणी जास्त झाल्या आणि मग मामाचा मुलगा काय म्हणे बनू हे ते भाचीला पण आणि भाच्याला बसावं लागतं ना जेवायला. ते
भाच्याला पण तो कुठं आलेला आहे? भाचा नाही यायला.
काकू घ्या ना.